नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्ते शंभोनाथ तुळशीराम रनक्षत्रे यांचे साखळी उपोषण. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषण मैदान या ठिकाणी शंभोनाथ तुळशीराम रनक्षत्रे यांनी तलाठी व मंडळ अधिकारी व सुनीता तुळशीराम रनक्षत्रे, योगिता तुळशीराम रनक्षत्रे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी गट क्रमांक पंच्याहत्तर बोरवंड खुर्द, तालुका जिल्हा Parbhani, तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी लाखो रुपयाची धूस घेऊन फेरफार लावून दिला आहे. हे फेरफार रद्द करण्यासाठी व यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी हे साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सावत्राई आणि बहीण यांनी यांनी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना लाखो रुपयाची घूस देऊन माझ्या बोरवणच्या शेतीवरचा खोटा फेरफार करून घेतलेला आहे. या फेरफार मला आता मी शेती करत असताना माझ्या लक्षामध्ये आला आणि मी ज्यावेळेस पीक विमा भरण्यासाठी मी शेतात तलाट्याकडे गेलो त्यावेळेस माझ्या लक्षामध्ये आला तो. त्याच्यानंतर मी तलाट्यांना सांगितलं, मॅडम ह्याचे वारस तर एवढे जण आहेत, आम्ही चार भाऊ आहेत, तीन बहिणी आहेत आणि ह्या दोघी जणी आहेत, एवढे जण असताना सुद्धा तुम्ही दोघीचंच कसं काय लावलं? तर त्यांनी असं सांगितलं की मला त्यांनी जे डॉक्युमेंट्स दिले त्याच्यानुसार आम्ही त्यांचं प्रकरण केलेलं आहे. त्याच्यानंतर मी मंडळ अधिकारी यांना पण भेटलो. मंडळ अधिकाऱ्यांना विचारलं, सर म्हणलं मला हे जसं त्यांनी तुम्ही त्यांचं लावून दिलं त्या पद्धतीनं हे पूर्ण आम्हाला वारस प्रमाणपत्रानुसार कोर्टाच्या वारसनुसार माझ्या शेतीवर, सातबाऱ्यावर आणि फेरफारवर या सर्वांचे नावं टाकून द्या. सर म्हणले ते तुम्ही माझ्याकडून होणार नाही आणि ज्यावेळेस हे तुम्हाला कोर्टाला वकील लावावं लागेल आणि एस डी एम साहेबाकडून हे तुम्हाला करून घ्यावं लागेल. तर माझ्याकडं एस डी एम कोर्टाला पैसे भरायला किंवा वकील लावण्यासाठी पैसे नसल्यामुळं मी आज उपोषणाला बसलेला आहे. माझी मागणी एवढीच आहे की जे माझ्या सावत्राईनी आणि बहिणीनं हे तहसील तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना जे घूस पैसे लाख लाख लाखभराची घूस दिली आणि हे खोटं नाटं सांगून खोटं नाटे डॉक्युमेंट्स जोडून यांनी जे सगळं बनावटी केलेलं आहे यांच्यावर सुनीता तुळशीराम रनक्षत्रे आणि योगिता तुळशीराम रनक्षत्रे यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा आणि जे तलाठी मॅडम आहेत धरती श्रीपती भराडे आणि मंडळ अधिकारी यांनीच काही न विचारपूस करता कार्यालयीन चौकशी यांची व्हावी, एवढी माझी त्यांना सरकारला, गव्हर्नमेंटला, शासनाला विनंती आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.